उन्हाळ्यामध्ये शेळ्या मेंढ्यांना दुधू येण्यासाठी मी आज तुम्हाला औषध सांगणार आहे आणि त्याचे रिझल्ट एकदम जबरदस्त असं आहेत आणि मी स्वतः वापरत असतो. आता उन्हाळ्यात काय होतं की शेळ्या मेंढ्यांना दुधू नसतं आणि मग शक्यतो पिल्लांची वजन वाढ पण होत नाही, कारण का दूध भरपूर जर शेळी मेंढीला आलं तरच पिल्लांची वजन वाढ होत असते. त्यामुळं जे औषध तुम्ही पाजता किंवा पाजत राहता किंवा त्याचे रिझल्ट तुम्हाला चांगले वाटतात तेच औषध तुम्ही वापरलं पाहिजे. आणि असंच एका औषधाबद्दल मी तुम्हाला आज माहिती देणार आहे. आता व्हिडिओवर बरेच लोक कमेंट करतील की काय शेळ्या मेंढ्या खातात, तर तसं काही नाही, कारण का झाडपाला वगैरे पल्लाला असतो या आणि सकाळचा हिरवा चारा खाऊन आलेल्या आहेत घरून, त्यामुळं सुका चारा अशा खात आहेत. नाहीतर तुम्हाला पण माहीत आहे की हा प्राणी अतिशय हुशार आहे, हा असा थांबलाच नसता, पळपळ पळत सुटला असता, बरोबर. तर मी त्या औषधाचं नाव सांगणार आहे. शेळ्या मेंढ्यांना तुम्ही जर हे औषध वापरलं तर त्याचे रिझल्ट तुम्हालाही चांगले दिसून येतात. आता ह्या औषधाचा उपयोग म्हणजे फक्त वजन वजन वाढीसाठी किंवा जसं की पिल्लांना चांगल्या प्रकारचं जसं की शारीरिक आहार भेटला पाहिजे आपण म्हणतो, बरोबर. तर त्या गोष्टी तुम्ही फक्त पिल्लांना द्यायचं नाही, फक्त शेळीला किंवा मेंढीलाच दुधाच्या द्या, कारण का दुधातून ते जीवनसत्व त्या शेळीच्या करडाला म्हणा किंवा मेंढीच्या कोकऱ्याला म्हणा ते भेटून जातात. आणि ह्या औषधाचे रिझल्ट असे मस्तपैकी आहेत. आणि उन्हाळ्यामध्ये शक्यतो कसं होतं की सुका चारा आपल्या शेळ्या मेंढ्यांना भेटतो, कारण का हिरवा चारा भरपूर प्रमाणात भेटू शकत नाही, बरोबर. आता शंभरात एखाद्या घरी असू शकतो की हिरवा चारा भरपूर प्रमाणात भेटू शकतो, पण जास्त करून नव्याण्णव टक्के लोकांचं जर मत आपण ऐकलं तर उन्हाळ्यामध्ये सुका चारा जास्त भेटतो आणि सुक्या चाऱ्यामध्ये ह्या औषधाचे रिझल्ट एकदम जबरदस्त असे आहेत. आता ह्या औषधाचं नावही मी सांगणार आहे आणि शिवाय त्या औषधाचा जो फोटो आहे त्या बाटलीचा तो मी थंबनेलवरती देतो आहे. म्हणजे सुरुवातीला व्हिडिओ तुम्ही आता पूर्ण बघा, आता इथपर्यंत व्हिडिओ बघत आला तर पूर्णपणे बघा, नाव लिहून घ्या मी नाव जे सांगतोय ते. आणि शिवाय थंबनेलवरती तुम्हाला परत पूर्ण व्हिडिओ बघून झाल्यावर तुम्ही शेवट जर गेला तर तिथं तुम्हाला त्या बाटलीचं नावही किंवा तिचा फोटोही बघायला भेटून जाईल, बरोबर. आता त्या बाटलीचं म्हणजे नाव काय आहे ते नाव तुम्हाला सांगतोय मी, ॲक्रिकल प्रो असं त्या औषधाचं नाव आहे. ॲक्रिकल प्रो असं त्या औषधाचं नाव आहे. सहजासहजी मेडिकलमध्ये तुम्ही जर मोठ्या गेला तरी तुम्हाला भेटून जाईल, किंवा ऑनलाईन जर खरेदीची वेळ आली तुमच्याला किंवा तुम्ही ऑनलाईन औषधं जर खरेदी विक्री करत असाल तर तुम्हाला सहजासहजी ऑनलाईन औषध हे भेटून जाईल. मी ऑनलाईनच खरेदी करतो, त्यामुळे तुम्हालाही ऑनलाईनचा मी सल्ला देतो आहे, बरोबर. कॅश ऑन डिलिव्हरीमध्ये तुम्ही घेऊ शकता त्याला, बरोबर. आता हे लिक्विड कॅल्शियम आहे, हे काम काय करतं जसं की दूध वाढीसाठी करतं आणि दूध वाढलं म्हणजे दुधामध्ये बरंच असं म्हणजे फॅट निर्माण करायचं हे औषध काम करत असते. त्यानं काय होतं, जसं की दुधाच्या प्राण्याला दिल्यामुळं त्याचे जे पिल्लं असतात, म्हणजे जसं की शेळीची किंवा मेंढीचे जे पिल्लं असतात, तर त्या पिल्लांना जीवनसत्व असं चांगल्या प्रकारचे किंवा चांगल्या दर्जाचे भेटून जातात. आता बरेच लोकांचं मत असतं की असं नाही, आम्ही औषधं पाजत नाही, आम्ही मका चारतो, गहू चारतो, भरडा चारतो, हरभरा चारतो, बरोबर. पण कसं असते माहिती आहे, तुम्हाला एक सांगतो, ज्या तुमच्या शेळ्या मेंढ्या चारा खातात ना, त्या चाराही त्याच्या शरीराला लागला पाहिजे आणि तो व्यवस्थित पचनक्रिया झाला पाहिजे किंवा त्या चाऱ्याचे जे जीवनसत्व आहे ते जीवनसत्व तुमच्या शेळी मेंढीच्या शरीरामध्ये आले पाहिजेत. निकच उगाच खाल्लं निक पुढं तोंड खाते आणि मागून लगेच लेंडी पडते असं जर असेल तर त्यालाही काही किंमत राहत नाही किंवा तुम्ही ते जित्राब सांभाळता किंवा प्राणी सांभाळता त्यालाही काही किंमत राहत नाही. म्हणून तुम्हाला सांगतो, थोडंफार औषधालाही महत्त्व द्या, कारण का औषधात बरेच काही जीवनसत्व असतात आणि शरीराला काही ह्याचं नुकसान असं नाही. आता हे औषध किती द्यायचं ह्या गोष्टी पण आपण चर्चा करणारच आहे. फक्त तुम्हाला एकच सांगितलं आहे, जी दुधाची शेळी मेंढी आहे तिलाच फक्त दूध वाढीसाठी औषध द्यायचं आहे, पिल्लांना वगैरे हे औषध द्यायचं नाही. ह्याचं काम फक्त काय आहे की दुधू एकदम क्वालिटीचं असं बनवणं ह्या औषधाचं काम आहे. आणि दुधू जसं की तुमची शेळी किंवा मेंढी एक कपभर दूध देत असेल तर कुठं ना कुठं दीड ते दोन कप ती म्हणजे दूध देणार, म्हणजे डबल ससा करून माझा अनुभव जर सांगायचं झालं तर माझ्या डबल ते अडीच पट, म्हणजे एक एक फुलपात्र जर माझ्यामध्ये शेळी दूध देत असेल तर त्या शेळीनं जवळ आसपास अडीच फुलपात्रापर्यंत दूध दिलेलं आहे. असा मी वैयक्तिक माझा अनुभव सांगतो, तुम्हाला वापरायचं ना वापरायचं मी काही सांगत नाही, पण वैयक्तिक मी वापरतो त्या औषधाची मी तुम्हाला माहिती देत असतोय. मला काय कोणती कंपनी पैसे वगैरे देत नाही की प्रमोट करा किंवा नाव सांगा ह्या औषधाचा, अशातला काही भाग नाही. तर तसा तुमचा काही गैरसमज असेल तर तेही काढून टाका. आता हे औषध किती द्यायचं हे तुम्हाला सांगतो. तुमची जर पहिला शेळी असेल तर तिला सात ते आठ मिलीपर्यंतच देऊन टाका, बरोबर. लहान म्हणजे जसं की पहिला रुपाट आहे, आकूड आहे किंवा तब्येतीनं हलकी आहे किंवा खराब शेळी आहे, तिला सात ते आठ मिलीपर्यंतच फक्त तुम्ही हे औषध द्या. आता जर तुमची शेळी चांगली असेल आणि जसं की दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या पाचव्या येताची जर शेळी असेल तर त्या शेळीला तुम्ही दहा ते बारा मिलीपर्यंत हे औषध देऊ शकता. आता हे महिन्यातनं फक्त तुम्हाला एक सांगायचं जर झालं तर एक पंधराच दिवस द्या, पंधरा दिवसापेक्षा जास्त देऊ नका. आता ह्याचे काही साईड इफेक्ट आढळत नाहीत, पण काय होतं की परत जसं की लकवा मारणं किंवा बऱ्याच काही अशा गोष्टी होणं, म्हणजे कॅल्शियम शरीराला मापकच पाहिजे, बरोबर. तर जास्त दिल्यानं काही ना काही साईड इफेक्ट आढळतात. म्हणजे आता ह्या कॅल्शियमबद्दल मी तसं काही सांगू शकत नाही, पण बऱ्याच कॅल्शियमचं मी स्वतः अनुभवलं आहे. जसं की लोयागत होणं किंवा आपण पॅरालिस बोलतो किंवा जसं की लकवा बोलतो, तर त्या अशा गोष्टी कॅल्शियमनं दिसून येतात. कारण का जास्त द्यायचं नसतं, सरासरी महिन्यातून दहा ते पंधरा दिवसच देऊ शकता तुम्ही, बरोबर. मी जवळजवळ अठरा दिवस हे महिन्यातनं औषध देऊन बघितलेलं आहे आणि मला कोणत्याही प्रकारचा ह्यात साईड इफेक्ट आढळला नाही. फक्त दुधाला रिझल्ट एकदम जबरदस्त आहेत आणि ह्या औषधाचे रिझल्ट फक्त उन्हाळ्यामध्येच आहेत बरं का. सुक्या चाऱ्याला अगदी महत्त्व आहे. तुम्हाला खऱ्यानं तुम्ही आता माझं काय मी विकतो किंवा मला दोन रुपये फायदा भेटणार अशातली काही गोष्ट नाही आहे, बरोबर. फक्त तुमच्या फायद्यासाठी सांगतो. खरंच उन्हाळ्यामध्ये जर सुका चारा वगैरे तुमच्यापाशी जर असेल आणि सुक्या चाऱ्यानं जर तुमचा असा गैरसमज आहे, गैरसमजाचा नाही, खरी सत्य परिस्थिती आहे की सुक्या चाऱ्यानं शेळ्या मेंढ्या दूधच देत नाहीत, बरोबर. नव्याण्णव टक्के तुम्हाला पण माहीत असेल की सुक्या चाऱ्यानं शेळ्या मेंढ्या दूध देत नाहीत. तर सुक्या चाऱ्यामध्ये दूधवाढीसाठी हे औषध एक नंबर आहे. एक नंबर म्हणजे एक नंबर आहे. आणि ह्याचे रिझल्ट मी स्वतः बघितले. ते वापरायचं न वापरायचं ही तुमची मर्जी आहे. माझी काही असं मी तुम्हाला सांगतो याचा अर्थ तुम्ही खरेदी करा किंवा वापरा असंच म्हणत नाही किंवा कोणत्याही प्रकारची बळजबरी वगैरे करत नाही, बरोबर. तर हे औषध अशा प्रकारे वापरायचं आहे. त्याचं नाव आणखी फिरशं सांगतो तुम्हाला, ॲक्रिकल प्रो. ॲक्रिकल प्रो असं लिक्विड कॅल्शियम येतं. लिक्विड कॅल्शियम असं त्याच्यावर ओरिजिनल असं मार्कसहित मार्करनं लिहिलेलं सहित कंपनीचं येतं. आणि तुम्हाला हे औषध अर्धा लिटरमध्ये किंवा दोन अडीचशे मिलीमध्ये किंवा एका लिटरमध्ये किंवा दोन अडीच लिटरमध्ये किंवा पाच लिटर ते दहा पंधरा लिटरपर्यंत भेटून जातं सहजासहजी, बरोबर. आता काही मेडिकलमध्ये भेटेल ना भेटेल तो तुमचा विषय आहे. तुम्ही ऑर्डरवर सुद्धा मागवू शकता. मी ऑनलाईन खरेदी केलं तर एवढं मी तुम्हाला सांगू शकतो. मी दिलेली माहिती ही तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.